आज जरी गुरुपौर्णिमा नसली तरी आपल्या सगळ्यांचे सद्गुरू यांच्या सान्निध्यात आपण आहोत, त्यामुळेच आजच्या दिवसास गुरुपौर्णिमे इतकेच महत्त्व आहे व तो दिवस तेवढाच मंगलमय आहे.
असा एक दिवस जेव्हा आपण आपल्या जीवनातील सर्व प्रसंग गुरूंच्या चरणी अर्पण करतो आणि आपल्या श्रद्धा, भक्ती आणि कृतज्ञतेचा अर्घ आपण आज त्यांना अर्पण करणार आहोत. गुरु म्हणजे केवळ अध्यापन करणारा शिक्षक नाही, तर तो एक देवदूतच असतो. गुरु या शब्दामधील गु हा शब्द म्हणजे अंधकार आणि रू म्हणजे तेज आणि प्रकाश. अज्ञानतिमिरांधस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुर्उन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः.
मी त्या सद्गुरूंना वंदन करतो ज्यांनी अज्ञानाच्या अंधकाराने आंधळ्या झालेल्या माझ्या डोळ्यांवर ज्ञानरूपी अंजन लावून मला आत्मज्ञानाचे डोळे उघडून दिले. गुरु हा अज्ञानाचा अंधकार दूर करून आपणास आत्मसाक्षात्काराच्या प्रकाशाकडे घेऊन घेऊन जातो.
चला आता या पावन गुरुपौर्णिमा महोत्सवाचा शुभारंभ आपण दीप प्रज्वलनाने करू. दीप हे ज्ञानाचे प्रतीक आहे आणि गुरु हे त्या ज्ञानाचे मूर्त स्वरूप.
आम्ही विनंती करतो की सद्गुरू श्रीमंत जयंत जरेकर, अध्यक्ष महोदय श्रीयुत अशोक नारायण गुप्ते, ज्येष्ठ साहित्यिक व प्रमुख पाहुणे श्रीयुत दादा वेदक, राष्ट्रीय स्वयंसंघाचे ज्येष्ठ प्रचारक, आपले विश्वस्त श्रीमंत आनंद जोशी सर या व इतर मान्यवरांनी मंचावर येऊन दीपप्रज्वलन करण्याची विनंती.
आपण सगळे चातकाच्या आतुरतेने ज्या गुरुश्रींच्या समर्थ लेखनातून साकार झालेल्या पुस्तक प्रकाशनाची वाट पाहत होतो, त्या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाचा सूत्रसंचालनाचं शिवधनुष्य पेलण्याची विनंती आपले विश्वस्त श्री आनंद जोशीजी यांनी स्वीकारावी ही त्यांना विनंती.
शिवधनुष्य पेलायचं आहे आणि ती जबाबदारी तुम्हा सर्वांनी माझ्यावर टाकलेली आहे. सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईचे कार्यकर्ते, पुण्याचे कार्यकर्ते, अर्थात गुरुश्री आणि आपले दोन्ही सन्माननीय पाहुणे, या सर्वांचं मी या गुरुपौर्णिमेच्या उत्सवाच्या निमित्ताने जमलेल्या सर्वांचं मी स्वागत करतो. खूप प्रसन्न वाटतंय.
मुंबईमधली पावसाळ्यातली एक संध्याकाळ, पाऊस नाही आहे पण वातावरण एकदम उल्लसित आहे. तुम्हा सर्वांचा जोम आणि उत्साह बघितल्यानंतर मलाही भरून येत आहे. आपल्या कार्यक्रमाला आज पाहुणे म्हणून लाभलेले गुप्ते साहेब आहेत. तर त्या गुप्ते साहेबांचा मी थोडक्यात अगदी अल्प परिचय करून देतो. अशोक दत्तात्रय गुप्ते हे राहतात वाशीला आणि यांचा दादा वेदक म्हणतो. रायगड जिल्ह्यातील तळेगाव हे त्यांचं जन्मस्थान आहे आणि जे जे कॉलेज ऑफ आर्ट्समधून त्यांनी कमर्शियल आर्टमध्ये ग्रॅज्युएशन केलं आहे आणि एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून ते विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते आहेत. म्हणजे विश्व हेची माझे घर हे खरोखर ते आयुष्य जगत आहेत. त्यांचा संत महंत, भारतातले साधू संन्यासी आणि विविध संप्रदायातले लोक या सगळ्यांशी संपर्क आहे आणि ते फार मोठे योगदान या सर्वांच्या निमित्ताने देत आहेत. ते माझ्या घरी आले होते आणि त्यांचा अगदी एक दहा मिनिटाचा सत्संग झाला आणि त्यातून त्यांचा माझा परिचय झाला. मी या कार्यक्रमाला त्यांना विनंती केली की तुम्ही येऊ शकाल का, आणि त्यांनी आपला सगळा प्रायोरिटीज.
मंत्रशास्त्रावर बोलतोय आणि मंत्रशास्त्र म्हणजे अक्षरांचं शास्त्र हे आपण लोकांना पर्यंत पोचवतोय की आपण बोलत असलेले प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे आणि त्याचे आपल्या आयुष्यामध्ये कसे उपयोग करून घेता येतात. कारण माझं ठाम मत आहे की आपल्या सर्व संत सज्जनांनी, ऋषी मुनींनी आणि महात्मांनी ही जी शास्त्र निर्माण केली आहेत की मंत्र असेल, यंत्र असेल, तंत्र असेल, हे सगळं समाज कल्याणाच्या हेतूने निर्माण केलेले आहेत. त्याचा काही ना काही उपयोग आहे म्हणून निर्माण केले, काही वेळ जात नाही म्हणून केलेले नाही. या सगळ्या गोष्टींचा समाजासाठी प्रचंड उपयोग आहे. मग त्यांनी काही मंत्र रूढ केलेले आहे की जसं हरिओम आहे, सोहम आहे, पण याच्या व्यतिरिक्त प्रत्येक अक्षर हे मंत्र आहे. आणि ज्यावेळेला मला हे कळलं खूप वर्षापूर्वी की हे प्रत्येक अक्षर हे मंत्र म्हणून वापरता येतं, की अमंत्रम अक्षरम नास्ती, त्याच्यात लिहिलं की अमंत्रम अक्षरम नास्ती असा श्लोक आहे. अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम मनौषधम अयोग्य पुरुषो नास्ती योजक तत्र दुर्लभः. म्हणजे प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे. अमंत्रम अक्षरम नास्ती म्हणजे प्रत्येक अक्षर हे मंत्रच आहे, अमंत्र असलेलं अक्षर नाही. मग जर क मंत्र असेल तर म्हणजे मग याचा म्हणण्यामुळे काय उपयोग होईल, काय फायदा होईल, ख चा काय उपयोग होतो. मग याच्यासाठी मग अनेक ग्रंथ पुराणातले म्हणजे मंत्रमातृका आहे, स्पंदकारिका आहे, तंत्रशास्त्र आहे, असे अनेक ग्रंथ आहेत. म्हणजे कालिकार्णव आहे, म्हणजे कालिका भैरव तंत्र आहे, अनेक पुस्तकामध्ये ज्ञान विखुरलेलं आहे, म्हणजे असं सलग दिलेलं नाही.
आणि बऱ्याचशा ठिकाणी कोड लँग्वेज वापरलेली आहे, म्हणजे असं डायरेक्ट तुम्हाला तो मंत्रच कळणार नाही, कोड लँग्वेज वापरून ते मंत्र दिलेले आहेत. पण आपलं नशीब म्हणजे काय म्हणतात, शोधा म्हणजे सापडे तर आपलं नशीब बनवत तर असलं किंवा दैवश्रेष्ठ पुण्याई आईवडिलांची गुरुजनांची संस्कार श्रेष्ठ असलं, हे याच्यात मार्गदर्शन करणारे लोक समोर येत गेले, त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळत गेलं. आणि मग तिसरं मला मंत्र यंत्र तंत्राची सोपी व्याख्या केली की मंत्र म्हणजे काय, ते जे बोलतो ते मंत्र, जे दिसते ते यंत्र, आणि जे करतो ते तंत्र. तंत्र म्हणजे टेक्निक, प्रत्येक कृती कशा रीतीने करायची तर ती फलित होते. अमुक गोष्ट करायची आहे, मग अनेक ते मी यंत्र आहेत किंवा अनेक कृती वशीकरण किंवा मोहन मारण वगैरे, हे नेमकं काय आहे, उच्चाटन म्हणजे नेमकं काय आहे, बुद्धी कुशाग्र होण्यासाठी मग नेमकं काय तंत्र वापरायचं, कुठल्या कृती करायला पाहिजे, कुठल्या मुद्रा धारण करायचं, याचं याचं व्यवस्थित शास्त्र आहे आपल्याकडे आणि आपल्यापैकी कुणालाही माहीत नाही. आणि आपल्यापैकी अनेक सुशिक्षित आहे, मंत्र यंत्र तंत्र हे काहीतरी बोगस आहे तुमचं काय, अरे तुम्ही आज वाचा. अनेक लोक येतात, तुम्ही कुठला ग्रंथ वाचलाय का संस्कृतमधला, कुठला ग्रंथ वाचलाय तुम्ही, कशाच्या आधारावर म्हणता की खोटं आहे, कशाच्या आधारावर म्हणता की तुमची इतकी हजारो वर्ष, दहा हजारा वर्षापेक्षा जास्त ज्यांची निर्मितीची तारखा आहे, ते ग्रंथ तुमच्यासमोर मजबूत आहे. आणि या विश्वाचा नियम आहे की जे जे या विश्वाला नको आहे, की तुम्हाला उपयोगी नाही, ते तसं निघून जातं. म्हणजे जसे आपल्या अंगावरचे सगळे केस निघून गेले, हाताचे म्हणजे आपली शेपूट निघून गेली, नखांची काय निघून गेले, ते नखं वाढतात जास्त निघून गेलं, अनेक गोष्टी आपल्याकडचे निघून गेल्या. तरी सुद्धा दहा हजार वर्ष जर हे ज्ञान टिकून राहिलं असेल तर याच्यामध्ये नक्कीच काहीतरी आहे, याच्यात नक्कीच काहीतरी राज आहे, याच्यामध्ये नक्कीच रहस्य आहे, याचा नक्की काहीतरी उपयोग आहे आपल्याला, म्हणून टिकून राहिलं पाहिजे. आणि माझा आहे की आपण सगळं ज्ञान शिकू इतर इतर सर्व, पण आपली शास्त्र जिवंत ठेवण्यासाठी आपलं ज्ञान सर्वांनी शिकून घेतलं पाहिजे. मंत्र
मी गुरुश्री व जोशी सर यांना विनंती करीन की आपले जे सॉरी मी गुरुश्री व जोशीजी यांना विनंती करेन की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दादा वेदकजी यांचं सुद्धा स्वागत करावं.
शिल्पा शिल्पा कोण येतं दुसरं?
मी जोशी सरांना विनंती करेन की पुष्पगुच्छ देऊन त्यांनी गुरुश्रींचं स्वागत करावं. आणि मी गुरुश्रींना विनंती करेन की आपल्या प्रचंड कामाच्या व्यापातून सुद्धा सदैव आमच्या आपल्या सगळ्यांच्या पाठीशी उभे राहणारे जोशी सर यांचं सुद्धा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. <laughs>
हा सर्व कार्यकर्त्यांचा.
योगी मार्गदर्शन, लेखक श्रीयुत जयंतराव झरेकर, या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे असं मी घोषित करतो. धन्यवाद.